हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आत्ता वेळ आहे चार साडेचार झालेले आहेत. तर संध्याकाळचं मी इव्हनिंग रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर इकडे बघू शकताय खूप सारं ऊन होतं म्हणून कपडे टेरेसला टाकलेले आहेत, ते कपडे आणण्यासाठी वरती आलेले होते. तर आभाळ खूप भरून आलेलं आहे आणि आत्ता पाऊस येण्याची शक्यतासुद्धा आहे. तर खूप मोठा पाऊससुद्धा येऊ शकतो असं वातावरण झालेलं आहे. तर कपडे बघू शकताय सगळ्या ह्याच्यात कपडे पडलेले आहेत. तर असं होतं, कपड्यांना वरती टेरेसला टाकले की सगळी कपडे जे आहेत ते अस्ताव्यस्त पडतात आणि एक एक कापड जे आहे ते सगळं गोळा करून न्यावं लागतं. तर हे संध्याकाळचं रुटीन आहे, मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे माझं रोजचं संध्याकाळचं रुटीन कसं असतं. तर रोज संध्याकाळी माझी कामं जी आहेत ती चार वाजल्यापासून कशी असतात. तसं तर मी साडेतीनलाच दुपारी उठत असते. साडेतीनला उठल्यानंतर मला सगळं घरं बिरं साफसफाई स्वच्छ करून दुकान उघडावं लागतं चार वाजता. त्यानंतर चहा वगैरे घेत असते. असं चाललेलं असतं माझं रोजचं जे आहे ते साडेतीन साडेतीन चार वाजल्यापासूनचं माझं रुटीन ते संध्याकाळी साडेसातपर्यंत मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता झालेली आहेत माझ्या कपड्यांच्या सगळ्या घड्या घालून आणि मस्त असं वातावरण आणि टेरेस बघू शकताय आमचं खूप सुंदर. एका ताईची कमेंटसुद्धा आलेली आहे, ताई तुमचं घर खूप सुंदर आहे आणि घराची होम टूर करा. तर ताईंनो, घर आपलं पूर्ण म्हणजे तयार झाल्याच्या अगोदर एकदा मी हे केलं होतं, होम टूर दिली होती. पण आता घर आपलं पूर्ण घराचं काम जे आहे ते सगळ्या बऱ्यापैकी झालेलं आहेत. जी जी कामं राहिली होती ती कामं झालेली आहेत. पुन्हा एकदा बघू होम टूर करायचं चाललेलं आहे. ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस नक्की होम टूर करेन. चला तर मी तुम्हाला दाखवते आता बॅक कॅमेऱ्याने आमच्या टेरेसवरचा जो कोबा केलेला होता तो आता कसा झालेला आहे. छान आणि छान मस्त झालेला आहे आता कोबा. आता अजिबात कुठंही पाणी साठत नाही आणि मस्त झालेला आहे. आता सध्या वाळले पण पाऊस पडल्यानंतर खूप सुंदर दिसते आणि मस्त टेरेस आणि व्ह्यू बघा आमच्या सगळीकडं असं मस्त असं वातावरण, झाडं बिडं भरपूर आहेत, रिकामं खूप आहे. तर इकडे आलेले आहे मी कपडे घेऊन खाली आणि त्यानंतर बघा सगळी घरं वगैरे झाडली, दार स्वच्छ केलं आणि त्यानंतर मग फ्रेश झाले. बघा संध्याकाळच्या टायमिंगला आपण चार पाच वाजता जर फ्रेश झालो तर संध्याकाळ आपली खूप चांगली जाते. त्याच्यामुळे नेहमी नित्य नियमाने दोन टाईम फ्रेश व्हावंच. चार वाजता एकदा झोपेतनं उठल्यानंतर थोडंसं फ्रेश झाल्यानंतर मग मूड चांगला राहतो. त्यानंतर दिवाबत्तीच्या अगोदर एकदा थोडंसं फ्रेश व्हावं. संध्याकाळच्या टायमिंगला आपल्याला दिवाबत्ती करायची असते, वातावरण घरातलं शुद्ध करायचं असतं. त्याच्यामुळे त्याच्यासाठी आपण स्वतः टवटवीत आणि फ्रेश असणं खूप महत्त्वाचं असतं. ह्या दगदगीच्या आणि धावपळीच्या सगळ्या घरातल्या कामांमुळे आपल्याला आपण स्वतःकडं थोडंसं दुर्लक्ष करतो, पण स्वतःकडंसुद्धा तेवढंच लक्ष देऊन स्वतःलासुद्धा फ्रेश टवटवीत ठेवण्याचा प्रयत्न आपण स्वतः केला तर घरातली सगळी माणसं व्यवस्थित राहतात. कारण बघा आपल्या घरातली करती स्त्री जर व्यवस्थित असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. तिची जर तब्येत व्यवस्थित असेल तर घरातल्यांना सगळ्यांना वेळेवर खायला प्यायला मिळतं असं असतं. त्याच्यामुळे आपण स्वतःकडे सुद्धा तितकंच लक्ष देणं महत्त्वाचं असतं.
तर आता आलेले आहेत मी दुकानात, कपडे वगैरे काढून आणल्यावरचे घरं वगैरे झाडली, फ्रेश झाले, त्यानंतर दुकान उघडलं. तर आज रविवार आहे आणि रविवारची सारखं गर्दी असते दुकानात, कोण ना कोण कोण ना कोण सारखं येत असतं, त्याच्यामुळे लवकर उघडावं लागतं. तरी आज उशीर झाला, पण दुपारी झोपू पण दिलं नाही, दुकान उघडं नव्हतं तरी सारखं अधूनमधून अधूनमधून कस्टमर येत होते. तर असं असतं माझं रोजचं संध्याकाळचं म्हणजे इव्हनिंग रुटीन. तर चला तर आता चहा करायचा आहे, चहा काही केलेला नाही, मस्तपैकी चहा करते. आता दुकान उघडले आणि वातावरण खूप पावसाचं झालं आहे, आज पाऊस येईल कारण आभाळ वगैरे भरपूर आले. चला तर आता चहा करूया, मस्तपैकी चहा करते.
तर ताईंनो इकडे आलेले आहे किचनमध्ये आता आणि आभाळ खूप आलं होतं तर तसा पाऊससुद्धा थोडा थोडा चालू झाला आणि डायरेक्ट एकदमच अचानक इतका मोठा पाऊस आला की सगळीकडं पाणी पाणी झालं. तर बघा पाऊस चालू असला आणि काय होतं दिवसभर जो कंटाळा आलेला असतो, दुपारी थोडंसं झोपलेलं असतं, तर थोडंसं चार साडेचारला चहा घेतला की खूप मस्त वाटतं आणि फ्रेशसुद्धा वाटतं.
तर ताईंनो, सकाळचं माझं रुटीन जे आहे ते खूप म्हणजे खूप दगदगीचं आणि धावपळीचं असतं. इकडे स्वयंपाक पण करायचा असतो, इकडे सगळं आवरायचं पण असतं, इकडे पूजा पण करायची असतात, दुकान पण बघायचं असतं, सगळ्या गोष्टी संगच असतात. पण दुपारनंतर मग माझं रुटीन चांगलं असंही होतं. म्हणजे दुपारनंतर एकच्या नंतर मी दुकान बंद करते, जेवण करते आणि साडेतीनपर्यंत मस्त आराम करत असते. आणि साडेतीनपासून नंतर जे रुटीन असतं माझं संध्याकाळपर्यंतचं ते अगदी निवांत असतं. अजिबात मला घाई नसते, कुठलं काम नसतं, निवांत. मग मी एवढं झाडलोट झाली, चहा पाणी झालं, झाडलोट झाली की थोडा वेळ बसत असते. दिवाबत्तीचा टायमिंग झाला की दिवाबत्ती करत असते. तर असं असतं संध्याकाळचं. त्याच्यामुळे संध्याकाळी माझ्याकडं जास्त स्वयंपाक वगैरे पण नसतो. संध्याकाळचं मला खूप काम हे नसतं. पण सकाळी मात्र बारा वाजेपर्यंत मला खूप सारं काम असतं आणि खूप कंटाळावानी काम येतं. म्हणजे सगळी कामं संगच असतात, त्याच्यामुळे कंटाळासुद्धा खूप येतो. पण थोडीशी दुपारनंतर झोप घेतली आणि चार वाजता उठले की पुन्हा एकदा फ्रेश होते आणि परत पुन्हा एकदा नव्याने कामाला लागते. तर असं होतं.
तर किचनच्या खिडकीतनं दाखवते तर पाऊस किती पडायला लागला. मस्त आलं आणि विलायची टाकून छान असा चहा केला.
तर बघू शकता इकडे जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे आणि पंधरा ते वीस मिनटात एवढं पाणी पाणी झालेलं आहे. आणि हा फक्त पंधरा ते वीस मिनटं पाऊस होता आणि लगेच उघडलासुद्धा. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सव्वा सहा आणि आता मी दिवाबत्ती करायला घेतलेली आहे. तर दिवाबत्ती करण्या अगोदर बघा जे आपलं पंचपाळं होतं ते म्हणजे दोन तीन आहेत माझ्याकडं आणि सगळ्यांमध्येच कुंकू असतं. तर त्यातलं एक खूप घाण झालं होतं आणि त्यातलं कुंकूसुद्धा संपलं होतं. त्याच्यामुळे त्याच्यात सगळं स्वच्छ केलं, त्याला स्वच्छ घासून घेतलं सकाळीच आणि वाळवलं आणि त्यानंतर म्हटलं त्याच्यात हळदी कुंकू व्यवस्थित भरून घ्यावं. तर असे पाळे दोन तीन आहेत माझ्याकडं, सगळ्यामध्येच कुंकू हळदी भरलेलं असतं. कुठलं हाताला येईल ते वापरत असते. देवांपाशी असतं एक, नंतर दुकानातल्या देवांपाशी एक असतं आणि आपल्याला दारामध्ये रांगोळी वगैरे घालायची असते तर ते एक असतं. तर अशा पद्धतीनं असतात. तर इकडे हळदी कुंकू सगळं भरून घेतलं आणि हळदी कुंकू भरल्यानंतर बघा पंचपाळ्यामध्ये खूप छान वाटतं. तर बघा ताईंनो, हे हळदी कुंकू आणलेलं आहे तुळजापूरवरनं आणि मी नेहमी तुळजापूरवरूनच आणलेलं हळदी आणि कुंकू वापरत असते. तर बघा ह्याच्यामध्ये ह्या कुंकामध्ये म्हणजे आणखीन एक वेगळं पण कुंकू आहे जे ते हळदीपासून बनवलेलं आहे. तर ते बघा ते मी स्वतःला लावण्यासाठी वापरते आणि हे कुंकू जे आहे ते कलरचं असतं, केमिकल असतं ह्याच्यामध्ये. तर हे रांगोळीत टाकण्यासाठी छान दिसतं, देवांना लावण्यासाठी पण छान दिसतं. आणि खरं हे कुंकू देवांना लावल्यावर सुद्धा खूप लाल लाल देव होतात, त्याच्यामुळे अगोदर हळद लावायची आणि त्यानंतर कुंकू लावायचं, म्हणजे व्यवस्थित लागतं. तर बघा अशा पद्धतीनं हळदी कुंकू भरून झालेलं आहे आणि एका ह्याच्यात अक्षदा भरल्या, जेणेकरून आपल्याला देवपूजा झाली की फुलं वाहिली, हळदी कुंकू वाहिले की आपल्याला अक्षदासुद्धा व्हायला येतात, म्हणून त्याच्यामध्ये एका ह्याच्यात मी अक्षदा भरलेल्या आहेत. आणि आता संध्याकाळची दिवाबत्ती. तर संध्याकाळी बघा आपल्याला दिवा लावत असताना आपल्याला कुठले कुठले मंत्रोपचार म्हणायचे असते. तर शुभम करोती तर हा आपल्याला पहिला जो श्लोक आहे तो तर म्हणायचाच असतो. आपण दिवा प्रज्वलित ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला शुभम करोती म्हणायचं असतं. शुभम करोती म्हटल्यानंतर महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर बघा आपल्याला सर्वात अगोदर श्री गणेशापासून सुरुवात करायची. श्री गणेशापासून सुरुवात करायची. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री वासुदेवताय नमः, लक्ष्मी नारायणी नमस्तुते. हे सगळे मंत्रोपचार जे आहेत ते आपल्याला देवाबत्ती करत असताना म्हणायचे असतात. त्याच्यामुळे आपल्या कुलदेवी कुलदेवी कुलदेवतांचं सुद्धा आगमन होत असतं आपल्या घरामध्ये, लक्ष्मी मातेचं सुद्धा आगमन होत असतं. म्हणून श्री गणेशापासून आपल्याला हे मंत्रोपचार संध्याकाळच्या टायमिंगला करायचे असतात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत म्हणत सगळे जे आहेत ते आपल्याला संध्याकाळचे शुभम करोती असेल हे सगळे मंत्रोपचार जे आहेत ते आपल्याला म्हणायचं असतं. आणि जोरात आवाजाने आपल्याला घंटी घंटीचा आवाज जो आहे तो संध्याकाळच्या टायमिंगला खूप जोरजोराने घंटी वाजवायची असते घरामध्ये. त्याच्यामुळे काय होतं, जी अलक्ष्मी आहे ती बाहेर जाते आणि लक्ष्मी घरामध्ये येते. तर बघा घंटीचा आवाज, शंखाचा आवाज अलक्ष्मीला आवडत नाही आणि लक्ष्मीला घंटीचा आवाज, शंखाचा आवाज खूप आवडतो. त्याच्यामुळे बघा संध्याकाळच्या टायमिंगमध्ये आपण घरामध्ये घंटी आणि शंख वाजवलेल्याचे खूप महत्त्व आहे. तर शंखसुद्धा फुकल्याचे खूप महत्त्व आहे. संध्याकाळच्या वेळेला सकाळी संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर शंख फुकल्यानंतर लक्ष्मी माता प्रसन्न होऊन घरात येत असते. म्हणून बघा संध्याकाळच्या टायमिंगला आपण घंटी ही आपल्या घरातल्या कानाकोपऱ्यात सगळीकडे फिरवायची आहे. कानाकोपऱ्यात आवाज जाईल इत इतपत मोठ्या आवाजात फिरवायची असते. आणि बघू शकता इकडे दिवाबत्ती झाल्यानंतर जे मंदिरामध्ये आपल्या देवघरामध्ये खूप छान वाटतं. तर बघा इकडे स्वामींचा सुद्धा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घेतला. स्वामींना पण दिवाबत्ती करून घेते, संध्याकाळची वेळ आहे. आणि आज दारामध्ये दिवा लावता येत नाही तुळशीला, कारण आज खूप मोठा बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे दारामध्ये दिवा वगैरे लावलेला नाही. कारण काय होतं, दारात खूप पाणी येतं पावसाचं सगळं आणि दिवा एक सेकंदसुद्धा राहत नाही. त्याच्यामुळे एक ज्या दिवशी पाऊस असेल त्या दिवशी मी स्किप करते, लावत नाही. पण इकडं स्वामींचा वगैरे दिवा लावलेला आहे. संध्याकाळची तीन ठिकाणी दिवाबत्ती असते. एक तर आपल्या देवघरासमोर असते, नंतर हॉलमध्ये स्वामी आहेत, स्वामींपाशी असते आणि दुकानामध्ये आहेत. आईसाहेबांचा फोटो आहे, येडेश्वरी आईसाहेब आहेत, तुळजाभवानी आईसाहेब आहेत. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.